नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी गिरीश देशमुख, सुरत महानगरपालिका संचालित सुमन हायस्कूल नंबर 5, इयत्ता 10वी, विषय विज्ञान यामधील प्रकरण 13 विद्युत प्रवाहाचे चुंबकीय परिणाम यामधील भाग 2 आपण अभ्यासणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 1मध्ये काही घटक अभ्यासलेले आहेत, बरोबर ना? तर आज आपण भाग 2 अभ्यासूया प्रकरण 13मधील. तर विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये सुरुवातीला आपण अभ्यासूया विद्युत मोटार म्हणजेच इलेक्ट्रिक मोटर. आता विद्युत मोटर सर्वांना परिचयाची आहेतच, बरोबर ना? सर्वांकडे जी घरी साधने किंवा उपकरणे वापरल्या जातात त्या प्रत्येका साधनांमध्ये काय विद्युत मोटर ही वापरल्या जाते, बरोबर ना? मग यांची नेमकी रचना कशा प्रकारे असेल किंवा कार्यपद्धती कशा प्रकारे हे आपल्याला येथे समजून घ्यायचं आहे. तर हे आपण समजून घेऊया. तर बघा, आता विद्युत मोटर ही एक भ्रमण करणारी एक अशी रचना आहे जे विद्युत ऊर्जेचे यांत्रिक ऊर्जेत रूपांतर करते. जी काही विद्युत ऊर्जा आहे याचं रूपांतर कशामध्ये करते? यांत्रिक ऊर्जेमध्ये करते. विद्युत मोटर हे विद्युत पंखा. आता बघा, मग विद्युत मोटर ही नेमकी कुठे कुठे असेल, कोणकोणत्या उपकरणामध्ये असेल? तर बघा, विद्युत मोटर ही हे विद्युत पंखा, refrigerator, mixer, washing machine, computer तसेच MP3 player. तर या सर्वांमध्ये एक वापरला जाणारा महत्त्वाचा हा घटक आहे. म्हणजेच काय, जे काही उपकरणं मी सांगितले, जे काही साधने सांगितलेत, या सर्वांमध्ये हा महत्त्वाचा एक घटक आहे ज्यामुळे या सर्व गोष्टी चालतात, बरोबर ना? तर आकृतीमध्ये दर्शवल्याप्रमाणे आता बाजूला तुम्हाला एक आकृती दिसते बघा, सरळ विद्युत मोटरची तुम्हाला आकृती दिसते. तर या आकृतीमध्ये आपण येथे म्हणू शकतोय की बघा, विद्युत मोटरमध्ये अवाहक आवरण असलेल्या तांब्याच्या तारेचे लंबचौरस वेटोळा ABCD हा आहे. आता आकृतीमध्ये दर्शवलं आहे बघा, ABCD मध्ये आकृतीमध्ये दिसून येतं आपल्याला लंबचौरस ABCD हा एक प्रकारचा वेटोळा आहे, हा आपल्याला दिसून येतोय. आता या वेटोळ्याला ABC लंबचौरस वेटोळा घेतला आपण, कुठला ABCD लंबचौरस दिलेला आपल्याला. तर यामध्ये आपल्याला काय, तर चुंबकीय क्षेत्राच्या दोन ध्रुवामध्ये अशा प्रकारे ठेवण्यात येते. आता हा जो वेटोळा आहे, या वेटोळ्याला काय करायचं आहे, चुंबकीय क्षेत्राच्या दोन ध्रुवामध्ये अशा प्रकारे ठेवण्यात येते की त्याच्या बाजू AB आणि बाजू CD या चुंबकीय क्षेत्राच्या दिशेला लंब राहतील. बघा, आता आकृती तुम्हाला दिसते, बाजू AB आणि बाजू CD या दोघंही कुठे चुंबकीय क्षेत्राच्या दिशेला लंब राहतील अशा प्रकारे यांची काय, अशा प्रकारे याला तिथे ठेवण्यात आलंय.
त्यानंतर वेटोड्याच्या दोन टोकांना एका रिंगचे दोन अर्धभाग स्लिप रिंग, त्याला स्लिप रिंग असं म्हणतोय, पी आणि क्यू सोबत जोडण्यात येते. नंतर त्याला काय स्लिप रिंग जी आहेत याला पी आणि क्यू यासोबत ते जोडण्यात येते. आता अर्धभागाच्या आतील बाजू अवाहक असते आणि ॲक्सल म्हणजे धरी सोबत जोडलेले असते. पी आणि क्यूची बाहेरची वाहक बाजू आकृतीमध्ये दर्शवले. आता ही जी बाहेरची बाजू आहे वाहक बाजू, ही आकृतीमध्ये दर्शवल्याप्रमाणे दोन स्थायी आणि वाहक ब्रश स्प्लिट रिंग एक्स आणि वाय सोबत संपर्कात असतात, म्हणजे ते त्यासोबत जोडलेले असतात असं आपण इथे म्हणू शकतोय, बरोबर. ते या प्रकारे ते जोडल्या जातात. आता उद्गम बॅटरीमधून येणारा विद्युत प्रवाह, आता बॅटरीमधून येणारा जो विद्युत प्रवाह आहे हा वेटोडे ABCD मध्ये ब्रश एक्स मार्फत दाखल होतो. एक्स आणि वाय तुम्हाला दिसतो आकृतीमध्ये. तर या प्रकारे काय केलं जात आहे तर विद्युत प्रवाह हा वेटोडे ABCD मध्ये ब्रश एक्स मार्फत तो काय दाखल होतो आणि ब्रश वाय ॲक्सल म्हणजे EX आणि याद्वारे तो पुन्हा बॅटरीपर्यंत पोहोचतो, बरोबर आहे. वाय ॲक्सलपर्यंत तो परत पोहोचतो. येथे AB बाजूमध्ये प्रवाह ए पासून बी, प्रवाह AB बाजूमध्ये काय प्रवाह ए पासून तर बी आणि CD बाजूमध्ये प्रवाह सी पासून तर डी पर्यंत, डी कडे तो वाहतो. विद्युत प्रवाह जो आहे आताच मी सांगितलं, विद्युत प्रवाह कुठं ए पासून बी, AB बाजूमध्ये प्रवाह ए पासून बी पर्यंत आणि CD बाजूमध्ये प्रवाह सी पासून तर डी पर्यंत किंवा डी कडे तो प्रवाह विद्युत प्रवाह हा वाहतो. म्हणजेच आपण येथे म्हणू शकतो की बाजू AB वाहणाऱ्या प्रवाहाच्या विरुद्ध दिशेत वाहते, म्हणून बाजू AB काय वाहणारा जो काही विद्युत प्रवाह आहे त्याच्या विरुद्ध दिशेत ते वाहते. आता फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार आकृती दिसते तुम्हाला, सरळ विद्युत मोटरच्या नियमाच्या मदतीने चुंबकीय बळाच्या दिशा शोधता येते. आता फ्लेमिंगच्या डाव्या हाताच्या नियमानुसार विद्युत मोटरच्या ज्या आहेत त्या चुंबकीय बळाच्या दिशा आपल्याला येथे शोधता येते, आकृतीमध्ये आहेतच त्यानुसार. आता बघा इथे काय आपण म्हणू शकतोय, आकृतीमध्ये दिसतंय आपल्याला, जेव्हा CD बाजूला लागणारे बळ त्याला ऊर्ध्व दिशेकडे ढकलते, जेव्हा CD बळ लागतोय ते त्याला ऊर्ध्व दिशे म्हणजे विरुद्ध दिशेनं ते ढकललं जातं जे बळ. वेटोडे आणि ॲक्सल अक्षाभोवती मुक्तपणे भ्रमण करू शकते. जे काही त्याचे वेटोडे असेल किंवा ॲक्सल असेल त्या अक्षाभोवती काय मुक्तपणे ते भ्रमण करू शकतात, म्हणजे फिरू शकतात मुक्तपणे. आणि ते विषम घड्याळाच्या दिशेने भ्रमण करते. विषम घड्याळ तुम्हाला माहिती आहे, विरुद्ध घड्याळाच्या विरुद्ध दिशेने ते फिरते. अर्ध परिभ्रमण केल्यानंतर क्यू ब्रश एक्स सोबत आणि पी ब्रश वाय सोबत संपर्कात येतात. क्यू काय होतो, अर्ध परिभ्रमण केलं म्हणजे अर्ध फिरल्यानंतर तो काय करतोय की क्यू बिंदू क्यू जो आहे हा कुठे ब्रश एक्स सोबत आणि बिंदू पी हा ब्रश वाय सोबत संपर्कात तो येतो. आता संपर्कात आल्यामुळे काय होतात तर यावरून वेटोळमधून वाहणाऱ्या प्रवाहाची दिशा ती बदलते. संपर्कात आल्यामुळे काय तर त्याची प्रवाहाची दिशा ती बदलते. बघा सुरुवातीला अर्ध फिरतं ते, परत असं त्याची दिशा बदलल्या जाते आणि DCBA मार्गावरती वाहते. तो विद्युत प्रवाहाचा जो मार्ग आहे हा कसा होणार, DCBA आकृतीमध्ये तुम्हाला दिसून येते, बरोबर ना. आता परिपथामधून वाहणाऱ्या प्रवाहाची दिशा बदलविणाऱ्या साधनांना दिशा परिवर्तक म्हणजे कम्युटेटर असं आपण त्याला म्हणतोय. कशाला म्हटलं कम्युटेटर, तर परिपथामधून जे विद्युत परिपथ असतं तर या परिपथामधून वाहणाऱ्या प्रवाहाची दिशा बदलणाऱ्या साधनांना दिशा परिवर्तक म्हणजे त्याची दिशा परिवर्तन झाली म्हणजे दिशेमध्ये आपल्याला बदल दिसून आलाय, त्यालाच आपण येथे काय म्हटलं, कम्युटेटर असं म्हटलेलं आहे, त्याला कम्युटेटर म्हणतात. विद्युत मोटरमध्ये स्प्लिट रिंग कम्युटेटर म्हणून कार्य करते. स्प्लिट तुम्हाला अगोदरच मी सांगितलंय, तर ते येथे कार्य करते. विद्युत प्रवाहाची दिशा बदलवता वेटोळ्याची बाजू AB आणि CD वर लागणाऱ्या बळाची पण दिशा बदलते. आता बघा आणखी एक महत्त्वाचं यामध्ये काय, जेव्हा विद्युत प्रवाहाची दिशा बदलवतो, जेव्हा विद्युत प्रवाहाची दिशा बदलवतात त्याची दिशा जर बदलली त्या वेटोळ्याची बाजू, त्या वेटोळ्याला आहे ना लंबचौरस ABCD हा आपला काय वेटोळा आहे, तर या वेटोळ्याची बाजू लंबचौरसाची बाजू कुठली, बाजू AB आणि बाजू CD वर लागणाऱ्या बळाची पण दिशा येथे बदलते. लक्षात घ्यायचं आहे, विद्युत प्रवाहाची दिशा बदलली तर लंबचौरसाच्या वेटोळ्याची दिशा पण तिथे बदललेली आहे. अशा प्रकारे वेटोळ्याची बाजू AB वर आधी अधोदिशेत बळ लागत होते, म्हणजेच काय अगोदर अधोदिशेत म्हणजे विरुद्ध दिशेने बाजू AB वर बळ लागत होतं, आता ऊर्ध्व दिशेत लागते, सरळ आणि उलट अशा दिशेने ते बळ लागतं. आणि वेटोळ्याची बाजू CD वर आधी ऊर्ध्व दिशेत बळ लागत होते, बरोबर ना. तर अशा प्रकारे आता यावरूनच आपण काय म्हणू शकतोय का अधोदिशेत लागते, यामुळे वेटोळे आणि ॲक्सल दुसऱ्या बाजूस अर्ध परिभ्रमण त्याच दिशेने पूर्ण करते. अशा प्रकारे ते अर्ध परिभ्रमण म्हणजे त्याच दिशेने ते पूर्ण फिरते असं आपण येथे म्हणू शकतो. तर विद्युत प्रवाह बदलविण्याच्या या क्रिया दर अर्ध परिभ्रमणाला पुनरावर्तित होतात. आता विद्युत प्रवाह बदलवण्याची ही जी क्रिया आहे हे दर अर्ध परिभ्रमणाला ते पुनरावर्तित होतात, म्हणजे पुनरावर्तित म्हणजे काय, रिपीट होते असं आपण येथे म्हणूया.
अर्ध परिभ्रमणाला काय हे पुनरावर्तित होतं, म्हणजे रिपीट रिपीट होत जाते, म्हणजे पुन्हा पुन्हा ते बदलत जाते, तेच पुन्हा पुनरावर्तित होत जातं. ते वेटोळा आणि ॲक्सलच्या परिभ्रमण सतत चालू ठेवते. आता हे नेमकं काय करतंय, जे काही वेटोळा असेल, लंबचौरस वेटोळा ABCD, बरोबर ना, आणि त्याचा ॲक्सल, मधला जो ॲक्सल असतो यांचं जे काही परिभ्रमण आहे हे सतत चालूच ठेवते. ही म्हणजे ही प्रक्रिया एक प्रकारची ती चालूच ठेवते. जनरली आपण जर बघायचं, सामान्यतः जर जेव्हा आपण बघतोय जसं की औद्योगिक मोटरमध्ये, तर औद्योगिक मोटरमध्ये काय होते, कायमी चुंबकाच्या स्थानी इलेक्ट्रोमॅग्नेट, कायमी चुंबकाच्या स्थानी काय इलेक्ट्रोमॅग्नेट, आणि दुसरं विद्युत प्रवाहाधारित वेटोळ्यात खूपच जास्त संकेत आहे. इथे जर आपण बघितलं तर त्यामध्ये काय लक्षात येतं आपल्याला, औद्योगिक मोटरमध्ये कायमी चुंबकाच्या स्थानी इलेक्ट्रोमॅग्नेट असतं आणि विद्युत प्रवाहाधारित वेटोळ्यात खूपच जास्त संख्येत आहे, खूपच जास्त प्रमाणात संख्या असते त्यांची. आणि तिसरं आहे नरम लोखंडाच्या गर्भवर वेटोळ्याला गुंडाळलेले असते. हे जर आपण बघितलं तर एक प्रकार ते गुंडाळलेले आपल्याला ते दिसून येतात. नरम लोखंडाचा गर्भ किंवा ज्यावर वेटोळे गुंडाळलेले असेल ते तसेच वेटोळ्याला संयुक्तरित्या आर्मेचर म्हणतात. आता त्यालाच आपण संयुक्तरित्या काय आर्मेचर असं म्हणतो. कशाला, तर नरम लोखंडाचा जो गर्भ आहे किंवा ज्यावर वेटोळे गुंडाळलेले असेल आणि त्या वेटोळ्याला संयुक्तरित्या काय आर्मेचर असं म्हटलं जातं आहे, ज्याद्वारे मोटरच्या पॉवरमध्ये वृद्धी होते, म्हणजे त्या मोटरची जी काही पॉवर आहे त्यामध्ये वाढ होताना आपल्याला दिसून येते, त्याची ती वृद्धी होते, म्हणजे त्याची वाढ होते असं आपण म्हणू शकतो पॉवरमध्ये. तर अशा प्रकारे विद्युत मोटरची ही रचना आणि त्याची कार्यपद्धती आहे. आता आपण अभ्यासूया गॅल्व्हॅनोमीटर. बघा, बरेचसे आपण विद्युत परिपथ बघतो, त्यामध्ये वेगवेगळे उपकरणं लावलेले जातात, जसं की गॅल्व्हॅनोमीटर असेल, ॲमीटर असेल, व्होल्टमीटर असेल, बरोबर ना. तर ह्या सर्व साधनांचा हे सर्व साधनं परिपथामध्ये जोडलेले असतात, बरोबर ना. तर त्यामधला आता आपण अभ्यासूया गॅल्व्हॅनोमीटर. मग नेमकं गॅल्व्हॅनोमीटरचा उपयोग परिपथामध्ये काय असेल बरं, बरोबर ना. तुम्हाला सुद्धा प्रश्न पडला असेल. मग त्यासाठी आपण गॅल्व्हॅनोमीटर म्हणजे नेमकं काय किंवा ते कशा प्रकारे विद्युत परिपथामध्ये त्याचं कार्य चालतं ते आपण इथे अभ्यासूया. तर बघा, गॅल्व्हॅनोमीटर ही एक अशी रचना आहे की जे परिपथामध्ये विद्युत प्रवाहाच्या हजेरीची तपासणी करते. म्हणजे काय करते बरं ही, तर परिपथामध्ये विद्युत प्रवाह पसार होतोय की नाही होत, तर त्याची हजेरी म्हणजे ते एक प्रकारे तो पसार होतोय की नाही हे ते चेक करतं, म्हणजे तपासतंय. समजा विद्युत एखाद्या विद्युत परिपथामध्ये काय विद्युत प्रवाह होत आहे, पण हा नेमका होतोय की नाही की बंद आहे, मग याचं कार्य कोण करतंय, चेक करण्याचं, तपासण्याचं कार्य कोण करतंय, गॅल्व्हॅनोमीटर हे करतं.
त्यामधून विद्युत प्रवाह पसार होत नसेल, समजा आता विद्युत परिपथामध्ये बघा, जर विद्युत प्रवाह पसार होत नसेल तेव्हा दर्शक सुई हे शून्य स्केलच्या मध्यभागीवर असते. लक्ष द्यायचं, तुम्हाला गॅल्व्हॅनोमीटरचं चित्र इथे दिसतंय, खाली चित्र. आता यामध्ये बघा मध्यभागी काय शून्य दर्शवलेलं आहे, डाव्या बाजूला सुद्धा संख्या आणि उजव्या बाजूला सुद्धा संख्या आहेत, बरोबर. जेव्हा विद्युत परिपथामध्ये विद्युत प्रवाह पसार होत नसेल म्हणजे जात नसेल तेव्हा काय होतंय, तेव्हा ती दर्शक सुई हे काय शून्यच्या स्केलच्या मध्यभागावर असते, म्हणजे शून्यवरती असते. कधी? जेव्हा विद्युत प्रवाह त्यामध्ये पसार होत नसेल तेव्हा, बरोबर ना. जेव्हा त्यामधून विद्युत प्रवाह पसार होत आहे, आता समजा काय सांगितलंय मी, जेव्हा विद्युत परिपथामध्ये विद्युत प्रवाह पसार होत असेल म्हणजे जात असेल, एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत जात असेल, बरोबर ना, एका ध्रुवापासून दुसऱ्या ध्रुवापर्यंत जेव्हा हा पसार होतो तेव्हा काय होतंय, विद्युत प्रवाहाच्या दिशेवर आधारित ते शून्य अंकाच्या डाव्या किंवा उजव्या बाजूस आवर्तन दर्शवते. म्हणजेच थोडक्यात काय, जेव्हा एखाद्या विद्युत परिपथामध्ये काय होतोय, विद्युत प्रवाह पसार होत असेल तेव्हा काय होतंय, तर गॅल्व्हॅनोमीटरची जी काही सुई आहे जी शून्यावर होती ती काय करेल, प्रवाहाच्या दिशेवर आधारित, प्रवाहाची दिशा नेमकी कशा प्रकारे आहे, डाव्या बाजूला आहे की उजव्या बाजूला आहे, त्या प्रकारे ती काय त्यावर असणारे जे शून्य अंकाच्या डाव्या किंवा उजव्या बाजूस ती काय करते, आवर्तन दर्शवते, म्हणजे ती डाव्या किंवा उजव्या बाजूला ती तुम्हाला फिरताना तिथे दिसून येते. तर अशा प्रकारे ही गॅल्व्हॅनोमीटरची रचना आहे. तर या प्रकारे गॅल्व्हॅनोमीटरचा उपयोग कुठे होतो, विद्युत परिपथामध्ये होत असतो. मग गॅल्व्हॅनोमीटरचा उपयोग काय, तर विद्युत परिपथामध्ये विद्युत प्रवाहाची हजेरी तपासण्याकरता गॅल्व्हॅनोमीटरचा उपयोग होत असतो. फार महत्त्वाचं आहे. त्यानंतर आता आपण अभ्यासूया विद्युत चुंबकीय प्रेरण म्हणजे इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन. आता विद्युत चुंबकीय प्रेरण म्हणजे नेमकं काय ते आपण इथे अभ्यासूया. तर बघा, जेव्हा विद्युत प्रवाहाधारित वाहकाला चुंबकीय क्षेत्रात अशा प्रकारे ठेवण्यात येते की विद्युत प्रवाह चुंबकीय क्षेत्राला लंबरूप असते तेव्हा ते वाहक बळ अनुभवते. मग इथे काय केलेलं आहे, विद्युत प्रवाहाधारित वाहकाला एक वाहक घेतला समजा, त्या वाहकाला काय केलं, चुंबकीय क्षेत्रात अशा प्रकारे ठेवण्यात आलंय का ते काय होणार, विद्युत प्रवाह चुंबकीय क्षेत्राला लंबरूप असते, म्हणजे दोघंही 90 अंशाच्या कोनामध्ये असणार. लंबरूप म्हणजे काय, एकमेकाला लंब असणार, तेव्हा ते वाहक बळ अनुभवते, म्हणजे तेव्हा त्यामध्ये वाहक बळ दिसून येते. आता या बळामुळं वाहक गती करते, यामुळे काय होतंय, वाहक जो आहे हा गती करते. आता अशा परिस्थितीचा विचार करूया की यामध्ये जसं की हा सर्व परिस्थितीचा अभ्यास कोणी केला? इंग्रजी भौतिकशास्त्रज्ञ मायकल फॅरेडे यांनी केला होता. मायकल फॅरेडे नावाचा एक वैज्ञानिक होता, इंग्रजी भौतिकशास्त्रज्ञ होता तो. तर त्यांनी काय केलं आहे, मायकल फॅरेडे नाव आहे त्यांचं, तर यांनी यांचा अभ्यास केला आहे. म्हणजे 1831मध्ये फॅरेडे यांनी गतिमान चुंबकाद्वारे, जे काही गतिमान चुंबक आहे या चुंबकाद्वारे विद्युत प्रवाह कशा प्रकारे उत्पन्न करता येईल ते शोधून महत्त्वाचे कार्य केले. लक्षात घ्यायचं आहे, मायकल फॅरेडे यांनी काय केलं आहे, 1831मध्ये गतिमान चुंबकाद्वारे, जो काही गतिमान चुंबक आहे याद्वारे विद्युत प्रवाह कशा प्रकारे उत्पन्न करता येईल हे त्यांनी शोधून काढलं. हे एक महत्त्वाचे कार्य त्यांनी शोधून येथे काढलेलं आहे. तर आकृतीमध्ये तुम्हाला दिसतंय, चुंबकाला वेटोळ्याकडे गती करविल्यास ते वेटोळ्याच्या परिपथामध्ये विद्युत प्रवाहाचे निर्माण करते, जे गॅल्व्हॅनोमीटरच्या सुईच्या कोनावर्तनाद्वारे दर्शविता येते. तर अशा प्रकारे यांची रचना आहे. इथे बाजूला तुम्हाला पट्टी चुंबक दिसतोय, बरोबर ना, आणि खालच्या बाजूला तुम्हाला गॅल्व्हॅनोमीटर सुद्धा दिसतो. बघा, जर चुंबकाच्या दक्षिण ध्रुवाला वेटोळ्याकडे म्हणजे कॉईलकडे ठेवून वरील प्रयोग करण्यात आला. आता बघा, चुंबकाला काय केलंय, दक्षिण ध्रुवाला वेटोळ्याकडे म्हणजे कॉईलकडे जर ठेवण्यात आलंय आणि हा जर प्रयोग जर केला तर काय लक्षात येणार, तर गॅल्व्हॅनोमीटरच्या दर्शकाच्या म्हणजे सुईच्या मिळणारे आवर्तन पूर्वीपेक्षा विरुद्ध दिशेत असते. लक्षात घ्यायचं आहे, दक्षिण ध्रुवाला जर ठेवलंय तर पूर्वीला ती सुईची दिशा जी होती त्याच्या विरुद्ध दिशेला ती असणार, हे आपल्याला येथे दिसून येतोय. जेव्हा वेटोळे, वेटोळे म्हणजेच काय, कॉईल म्हणूया, आणि चुंबक दोन्ही स्थिर असेल, जेव्हा वेटोळे आणि चुंबक हे दोघंही स्थिर असतील तेव्हा गॅल्व्हॅनोमीटरमध्ये आवर्तन मिळत नाही. आता दोघंही एका ठिकाणी स्थिर आहे, मग त्यामध्ये काय गॅल्व्हॅनोमीटरमध्ये आवर्तन आपल्याला मिळणार नाही, म्हणजे ती सुई तुम्हाला फिरताना दिसणार नाही, आजू डाव्या किंवा उजव्या बाजूला तुम्हाला फिरताना दिसणार नाही, म्हणजे ती एका ठिकाणी स्थिर असेल असं आपण इथे म्हणू शकतो. लक्षात आलंय? ओके. त्यानंतर बघा, आता चुंबकाच्या वेटोळ्याच्या सापेक्ष गती. आता चुंबकाच्या वेटोळ्याची जी सापेक्ष गती आहे हे विद्युत स्थितिमानाचा फरक प्रेरित करतो. चुंबकाच्या वेटोळ्याची सापेक्ष गती जी आहे हे काय करते, विद्युत स्थितिमानाचा फरक प्रेरित करतो. म्हणजे विद्युत स्थितिमान म्हणजे पोटेन्शियल डिफरन्स म्हणजे काय, आपण व्ही घेतो, बरोबर ना, तर हे ते प्रेरित करते, ज्यामुळे परिपथामध्ये प्रेरित विद्युत प्रवाहाचे निर्माण होत असते. आणि यामुळे काय होत आहे, परिपथामध्ये म्हणजे विद्युत परिपथामध्ये काय होत आहे, प्रेरित विद्युत प्रवाहाचे निर्माण इथे होते. आकृतीमध्ये दर्शवते तुम्हाला.
आता बघा, वेटोळा 1 मधून वाहणाऱ्या प्रवाहामध्ये बदल केल्यास, समजा जे की वेटोळा 1 आहे तर यामधून वाहणाऱ्या प्रवाहामध्ये जर आपण बदल केल्यास वेटोळा 2 मध्ये प्रवाह प्रेरित होतो. लक्षात घ्यायचं आहे, पहिल्यामध्ये जर बदल केला वेटोळा 1 मध्ये तर वेटोळा 2 मध्ये प्रवाह प्रेरित तो होतो. तर या प्रवृत्तीद्वारे आपण इथे पाहू शकतो की वेटोळा 1 मध्ये जसा विद्युत प्रवाह एखादे अचल मूल्य धारण करेल, समजा वेटोळा 1 जर समजा काय म्हटलं मी अचल मूल्य धारण करत असेल, धारण करेल शून्य धारण करेल म्हणजे काय शून्य होईल, लगेच वेटोळा 2 सोबत जोडलेले गॅल्व्हॅनोमीटर कोणतेही आवर्तन दर्शविणार नाही. समजा पहिल्या 1 मध्ये काय झालंय, ती सुई जर शून्यावर होईल, शून्यावर आली समजा, तर वेटोळा 2 सोबत जोडलेले गॅल्व्हॅनोमीटर कोणतेही आवर्तन दर्शविणार नाही. ते जर त्याचं मूल्य जर शून्य झालं म्हणजे ते गॅल्व्हॅनोमीटर फिरणार का, त्याची सुई फिरणार का नाही, बरोबर ना, म्हणजे कुठल्याच प्रकारचं ते आवर्तन येथे दर्शविणार नाही. मग या अवलोकनावरून आपण असा निष्कर्ष काढू शकतो, जे काही आपण निरीक्षण केलं आहे यावरून असा निष्कर्ष काढू शकतो की जेव्हा जेव्हा आपण वेटोळा 1 मधून वाहणाऱ्या विद्युत प्रवाह मूल्यामध्ये बदल होतो, समजा वेटोळा 1 मधून वाहणारा जो विद्युत प्रवाह आहे याच्या मूल्यामध्ये जेव्हा बदल होतो तेव्हा काय होतंय, प्रवाह वाहणे चालू होईल किंवा बंद होईल, तर तेव्हा वेटोळे 2 मध्ये विद्युत स्थितिमानाचा फरक हा काय होतो, प्रेरित होतो. लक्षात घ्यायचं आहे, 1 मध्ये काय झालं, विद्युत प्रवाहामध्ये मूल्यामध्ये बदल होतो तेव्हा वेटोळ्या 2 मध्ये विद्युत स्थितिमानाचा फरक हा प्रेरित होतो. यामुळे काय, तर वेटोळा 1ला प्राथमिक वेटोळा तसेच जो काही वेटोळा 2 आहे या वेटोळा 2ला गौण वेटोळा असं म्हटलंय. जर बरोबर ना, तो प्राथमिक म्हणजे प्रायमरी कॉईल, वेटोळा 1 म्हणजे काय प्रायमरी कॉईल आणि वेटोळा 2 म्हणजे काय सेकंडरी कॉईल, त्याला आपण गौण वेटोळा असं म्हणतोय. लक्षात आलंय? तर या प्रकारे याला म्हणतात. जसा प्रथम वेटोळामधून वाहणाऱ्या विद्युत प्रवाहामध्ये फेरफार होतो, आता पहिल्या वेटोळामधून वाहणारा जो विद्युत प्रवाह आहे यांच्यामध्ये जेव्हा फेरफार होतो लगेच त्याच्यासोबत जोडलेला चुंबकीय क्षेत्रात पण फेरफार होतो. लक्षात घ्यायचं आहे, जेव्हा पहिल्या वेटोळामध्ये फेरफार दिसून येतोय आणि त्यासोबत असणाऱ्या जोडल्या गेलेल्या चुंबकीय क्षेत्रात पण आपल्याला बदल दिसून येतो, म्हणजे त्यांच्यामध्ये आपल्याला फेरफार हा दिसून येतोय. दुसऱ्या वेटोळाच्या आजूबाजूस, तर समजा जेव्हा दुसरा वेटोळा घेतो आपण तर दुसऱ्या वेटोळाच्या आजूबाजूस असलेल्या चुंबकीय क्षेत्रामध्ये बदल झाल्यामुळे त्यामध्ये विद्युत प्रवाह प्रेरित होतो. आता यामध्ये सुद्धा जेव्हा दुसऱ्या कॉईलचा जेव्हा आपण विचार करतो, सेकंडरी कॉईल म्हणजे दुसरा वेटोळा, दुसऱ्या वेटोळ्याच्या आजूबाजूस असलेल्या चुंबकीय क्षेत्रामध्ये बदल झाल्यामुळे, त्याच्या चुंबकीय क्षेत्रामध्ये बदल झाल्यामुळे काय, तर त्यामध्ये विद्युत प्रवाह हा प्रेरित होतो, म्हणजे तिथून तो पसार होतोय. तर या प्रक्रियेद्वारे एखाद्या वाहकाच्या बदलत जाणाऱ्या चुंबकीय क्षेत्रामुळे अन्य वाहकामध्ये विद्युत प्रवाह हा प्रेरित होतो, यालाच आपण विद्युत चुंबकीय प्रेरण असं म्हणतात. लक्षात घ्यायचं आहे. कशाला म्हटलंय, जी काही ही आपण प्रक्रिया आता आपण बघितली, यामध्ये काय, एखाद्या वाहकाच्या बदलत जाणाऱ्या चुंबकीय क्षेत्रामुळे, चुंबकीय क्षेत्र जर बदलत असेल तर अन्य वाहकामध्ये विद्युत प्रवाह हा प्रेरित होत असतो आणि यालाच विद्युत चुंबकीय प्रेरण असे म्हणतात. तर व्यवहारात आपण एखाद्या वेटोळामध्ये प्रेरित विद्युत प्रवाह एखाद्या चुंबकीय क्षेत्रात गती करून किंवा त्याच्या आजूबाजू असलेल्या चुंबकीय क्षेत्रात बदल करून प्रेरित करू शकतो. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये आपण अशा प्रकारे करू शकतोय. काय म्हटलं मी, की एखाद्या वेटोळामध्ये प्रेरित विद्युत प्रवाह एखाद्या चुंबकीय क्षेत्रात गती करून, म्हणजे त्याची जर आपण गती करवली किंवा त्याच्या आजूबाजूस असलेल्या चुंबकीय क्षेत्रात जर आपण बदल प्रेरित करू शकतो, त्यामध्ये बदल करू शकतोय. तर बहुतेक प्रमाणात परिस्थितीमध्ये चुंबकीय क्षेत्रात वेटोळ्याला गती करून प्रेरित विद्युत प्रवाह उत्पन्न करणे जास्त सोयीस्कर असते. परिणामी काय होतंय, समजा बऱ्याचदा काय होतंय का चुंबकीय क्षेत्रात वेटोळ्याची गती केल्यामुळे काय होते, ते विद्युत प्रवाह उत्पन्न करणे हे जास्त सोयीचे होते. लक्षात आलंय, किंवा जास्त सोयीस्कर असते ते आपल्याला. तर अशा प्रकारे आपण बघितलंय. आता आपण बघूया फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम. बघा, मागच्या व्हिडिओमध्ये आपण फ्लेमिंगच्या डाव्या हाताचा नियम आपण बघितलाय, तर या व्हिडिओमध्ये म्हणजेच भाग 2 मध्ये आपण अभ्यासूया फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम, बरोबर ना. तर नियम काय सांगतोय बघा, उजव्या हाताची चुंबकीय क्षेत्र तर्जनी म्हणजे पहिले बोट, तर्जनी म्हणजे पहिले बोट, मधले बोट आणि अंगठा आकृतीमध्ये दर्शवल्याप्रमाणे अशा प्रकारे पसरवा की तीनही बोटे एकमेकांना लंब वाहकामध्ये प्रेरित क्षेत्र राहतील. म्हणजे थोडक्यात काय म्हणू शकतो, हे दोघंही एक प्रकारे तीनही बोटे एकमेकांना परस्पर लंब राहतील. म्हणजे लंब म्हणजेच काय, 90 अंशाच्या कोनामध्ये ते राहतील. लक्षात आलंय. जर तर्जनी चुंबकीय क्षेत्राच्या दिशेचे सूचन करत असेल, आता तर्जनी पहिलं बोट तुम्हाला दिसतंय, हे काय करते की चुंबकीय क्षेत्राच्या दिशेचे सूचन करत असेल, म्हणजे ते चुंबकीय क्षेत्र हे दर्शवत असेल. कोण, तर्जनी म्हणजे पहिलं बोट. आणि अंगठा वाहकाच्या गतीची दिशेचे सूचन करत असेल. सूचन करते म्हणजे काय, वाहकाची ती दिशा येथे दर्शवित असेल. आणि मध्यमा म्हणजे मधलं बोट जे आहे हे प्रेरित विद्युत प्रवाहाची दिशा दर्शवते. म्हणजे इथे थोडक्यात काय म्हणू शकतो, तर तिथे विद्युत प्रवाह हा पसार होताना तुम्हाला इथे दिसून येतोय. प्रेरित प्रवाह म्हणजे विद्युत प्रवाह, त्याला आपण करंट म्हणू शकतोय. तर अशा प्रकारे तीनही बोटाची इथे रचना आहे आणि या सरळ नियमालाच आपण फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम असं म्हणतोय. परत एकदा सांगतोय बघा, फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम काय सांगतोय, तर तुम्हाला काय करायचं आहे, सुरुवातीला उजव्या हाताचा हा नियम म्हणजे उजवा हात घेतला, त्याची जी बोटे आहेत त्यामध्ये पहिलं बोट कुठलं घेतलं आपण, तर्जनी, मध्यबोट आणि अंगठा. अशा प्रकारे ठेवा की हे परस्पर एकमेकाला लंब दिशेने असेल, म्हणजे एकमेकाला ते 90 अंशाच्या कोनामध्ये असणार, बरोबर ना. मग यामध्ये पहिलं बोट हे काय दर्शवतं, पहिलं बोट हे चुंबकीय क्षेत्राचे दिशा दर्शवते, म्हणजे चुंबकीय क्षेत्र कशा प्रकारची दिशा इथे दर्शवते. आणि मधलं बोट हे काय दर्शवतं, तर इलेक्ट्रिक करंट म्हणजे काय म्हटलं मी, वाहकामध्ये प्रेरित होणारा प्रवाह ते दर्शवितो. वाहकामध्ये प्रेरित होणारा प्रवाह, त्यामध्ये पसार होणारा जो प्रवाह आहे म्हणजे विद्युत प्रवाह हा इथे दर्शवितो. आणि अंगठा हा काय दर्शवतो, वाहकाची गती हे दर्शवते. लक्षात आलंय? आणि हा जो नियम आहे यालाच आपण फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम असं म्हणतोय. बाजूला तुम्हाला आकृती दिसते बघा, या प्रकारे दर्शवलेला आहे. बोटाच्या हाताची जी काही आकृती आहे याच्या बाजूला तुम्हाला ॲरोने सुद्धा दर्शवलेला आहे. बघा, पहिलं बोट काय दर्शवतो, चुंबकीय क्षेत्र. मधलं बोट काय दर्शवतो, प्रेरित प्रवाह. आणि अंगठा काय दर्शवतो, वाहकाची गती. अशा प्रकारे फ्लेमिंगच्या उजव्या हाताचा नियम आहे. तर परीक्षेच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचे नियम, हे प्रकरणच खूप महत्त्वाचं आहे. त्यामुळे यामधले जे जे घटक मी घेतलेले आहे हे सर्वच घटक तुम्हाला अभ्यासाचे आणि व्यवस्थित करायचे आहेत. तर अशा प्रकारे आपला भाग 2 येथे संपलेला आहे. यानंतरच्या व्हिडिओमध्ये आपण भाग 3 म्हणजे राहिलेले प्रकरण 13मध्ये राहिलेले घटक आपण अभ्यासूया. धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो.